Beed Parli या परळीमध्ये कोणाचं एखादं महत्त्वाचं काम अडलं, अधिकारी ते काम करत नसतील तर कार्यकर्ते त्यांना म्हणतात, अण्णांना फोन करू का? एवढं वाक्य जरी अधिकाऱ्यांच्या कानावर पडलं तर अधिकारी लगबगीनं त्या कार्यकर्त्याचं काम करून देतात. पण या वाक्यात एवढं काय आहे की परळीतील अधिकाऱ्यांना घाम फुटतो? तर या वाक्यातलं अण्णा हे नाव. परळीत अण्णा हे नाव घेतलं तर भली भली कामं झटक्यात होतात. अधिकारी, पोलीस प्रशासन सुद्धा या नावाला थरथर कापतं. आणि हा अण्णा म्हणजे वाल्मिक अण्णा कराड, ज्याला परळीत प्रति dhananjay munde म्हणून ओळखलं जातं. dhananjay munde यांचे सगळे व्यवहार वाल्मीक कराड सांभाळतो असं बोललं जातं. परळीच्या औष्णिक ऊर्जा प्रकल्पातून निघणाऱ्या राखेच्या अवैध वाहतुकीतून त्याचं साम्राज्य पसरत गेलं. आत्तापर्यंत वाल्मिक कराडच्या नावावरती खंडणी, हाणामारी, निवडणुकीतील गैरप्रकार अशा प्रकारचे गंभीर गुन्हे दाखल आहेत. एवढे गुन्हे दाखल असतानाही त्याच्या केसाला सुद्धा धक्का लागला नाही, यावरून त्याची दहशत आपल्याला समजते. 20-22 दिवसांपूर्वी मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची अपहरण करून हत्या करण्यात आली. संतोष देशमुख यांची हत्या इतकी क्रूरपणे करण्यात आली होती की ते बघून एखाद्या दगडालाही पाझर फुटेल. अगदी तडफडून तडफडून संतोष देशमुख यांना मारण्यात आलं. या हत्येच्या मागे वाल्मिक कराडच आहे अशी चर्चा परळीत होऊ लागली आणि परळीसोबतच अख्खा महाराष्ट्र संतोष देशमुख यांना न्याय मिळावा यासाठी रस्त्यावरती उतरला. हत्येचा मास्टर माइंड walmik karad यानंतर फरार झाला. walmik karad हा dhananjay munde यांचा निकटवर्ती असल्याने निपक्षपातीपणे या संपूर्ण प्रकरणाचा तपास व्हावा म्हणून dhananjay mundeंना मंत्रिमंडळात घेऊ नये असा सूर विरोधी पक्षासोबतच सत्तेतल्या नेत्यांनी व आमदारांनी सुद्धा लावून धरला होता. तरी सुद्धा dhananjay munde यांना मंत्रिमंडळामध्ये घेण्यात आलं. walmik karad हा मंत्री dhananjay munde यांच्या किती जवळचा आहे हे स्वतः pankaja munde एकदा बोलल्या होत्या.
ज्यांच्याशिवाय dhananjay mundeंचं पानही हलत नाही ते walmik karad.
पण काय करणार, आपलं पारदर्शक सरकार आहे ना. santosh deshmukh यांची हत्या झाली तेव्हापासून walmik karad हा गायब होता. CID police यंत्रणांना तपास करून सुद्धा तो सापडत नव्हता. आणि विशेष म्हणजे तो फरार असतानाही त्याला 2 पोलिसांचं संरक्षण होतं. त्याच्यासोबत 2 पोलीस असतानाही walmik karad CID व पोलिसांच्या हाती लागत नव्हता, हे विशेष आहे. एका आरोपीच्या संरक्षणासाठी 2 राज्याचे पोलीस असतात, यावरून खरंच राज्यात कायदा व सुव्यवस्था आहे का हा प्रश्न सर्वसामान्यांसमोर उभा राहतो. परवाच्या रात्री dhananjay munde व मुख्यमंत्री तथा राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट झाली व काल CIDच्या हाती न लागणाऱ्या वाल्मिक कराडने स्वतःला पुण्यामध्ये CIDकडे सरेंडर केलं. इतक्या दिवसात पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न तर झाला नसेल ना, हा प्रश्न या 22 दिवसांनंतर केलेल्या सरेंडरमुळे लोकांसमोर उभा राहतो. पण एक प्रश्न असा आहे की या वाल्मिक कराडची Beed जिल्ह्यामध्ये एवढी दहशत वाढली कशी? walmik karad हा मूळचा परळी तालुक्यातील पांगरी या गावचा. 10वी झाल्यानंतर walmik karad हा महाविद्यालयीन शिक्षणासाठी परळीमध्ये आला. त्यावेळी walmik karad हा गोपीनाथ मुंडे यांचे विश्वासू फुलचंद कराड यांच्या संपर्कामध्ये आला. फुलचंद कराड यांनी त्याला स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या घरी कामाला लावलं. काम करता करता तो गोपीनाथ मुंडेंचा विश्वासू बनला. वाल्मिक कराडला पुढे परळीच्या थर्मल प्लांटमध्ये कॉन्ट्रॅक्ट मिळू लागली. हळूहळू परळीमध्ये त्याचा प्रभाव वाढू लागला.
गोपीनाथ मुंडेंसाठी काम करत असताना वाल्मिक कराडचा गोपीनाथ मुंडे यांचे मोठे बंधू पंडित अण्णा मुंडे यांच्यासोबत संपर्क आला. वाल्मीक कराड हा पंडित अण्णा मुंडे यांचा सुद्धा खास बनला. पुढे पंडित अण्णांचा मुलगा dhananjay munde यांच्यासोबत त्याची घट्ट मैत्री झाली. पुढे dhananjay munde यांनी गोपीनाथ मुंडे यांची साथ सोडल्यानंतर वाल्मिक कराडने dhananjay munde यांना साथ दिली. राजकारणाच्या पटलावरती सुद्धा वाल्मिक कराडची ओळख तयार झाली होती. तो परळी नगर परिषदेचा नगराध्यक्ष पण राहिलेला आहे. मागील 10 वर्षांपासून तो dhananjay munde यांचा परळी मतदारसंघातील सर्व कारभार बघतोय. परळीची नगरपालिका dhananjay mundeंकडे असताना पालिकेचा सर्व कारभार वाल्मिक कराडच सांभाळत होता. यातूनच दहशत, गुंडागर्दी करत करत तो फेमस झाला. महाराष्ट्राला त्याचं नाव कळालं ते या लोकसभा निवडणुकीच्या वेळी, तेही अशा दहशतीमुळे. walmik karad CIDला शरण आला. कोर्टाने त्याला 14 दिवसांची CID कोठडी सुनावली आहे. याआधी काल रात्री 11 वाजता कोर्टात सुनावणी झाली. यात सरकारी वकिलांनी 1999 पासूनच्या त्याच्या गुन्ह्यांची यादीच कोर्टासमोर सादर केली. मित्रांनो, विचार करा, वाल्मिक कराडने काय काय करून ठेवलं होतं. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात CID आता मुख्य आरोपी sudarshan ghuleच्या शोधात आहे. sudarshan ghule हा या हत्याकांडातील मुख्य आरोपी आहे. त्याच्यासोबतच त्याचे 2 साथीदार सुद्धा अजूनही गायब आहे. मुख्य आरोपी sudarshan ghule हा जर सापडला तर अनेक गोष्टी क्लिअर होतील, अनेक प्रश्नांची उत्तरे सुद्धा मिळतील. santosh deshmukh यांना मारहाण करताना आरोपींनी कुणाला व्हिडिओ कॉल केला हे सुद्धा स्पष्ट होईल. पण या सर्व प्रकरणातून वाल्मिक कराडने आपल्या दहशतीचं साम्राज्य किती वाढवलं आहे हे लक्षात येतं. खंडणी प्रकरणात त्याला आता 14 दिवसांची CID कोठडी मिळाली, पण 14 दिवसांनंतर प्रकरण शांत होऊन त्याला वाचवण्याचा प्रयत्न होऊ नये म्हणजे झालं. आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये संतोष देशमुखांच्या कुटुंबाला न्याय मिळावा हीच इच्छा.